स्टार प्रवाहावरील दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत त्या कोणत्या हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर पहिली मालिका आहे रात्री नऊ वाजता लागणारी थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका ही मालिका दोन हजार चोवीस पासून सुरू झाली होती आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे आणि त्या जागी नशीबवान ही नवी मालिका पंधरा सप्टेंबरपासून रात्री नऊ वाजता सुरू होणार आहे तर दुसरी मालिका आहे प्रवाह दुपारमध्ये प्रसारित होणारी आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका ही मालिका डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाली होती आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे व पंधरा सप्टेंबरपासून दुपारी दोन वाजता लपंडाव ही नवी मालिका सुरू होणार आहे तर दोन वाजता प्रसारित होणारी शुभविवाह ही मालिका <problème> पंधरा सप्टेंबर पासून अडीच वाजता प्रसारित होणार आहे तर थोडं तुझं आणि थोडं माझं व आई आणि बाबा रिटायर होत आहे या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत तर तुम्हाला या दोन मालिका आवडायच्या आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा